चैनीसाठी अंमली पदार्थ विकणाऱ्या दोन तरुणांना झाली अटक. कसबा बावड्याच्या 100 फुटी रोडवर गांजाचा धूर काढणारे तरुण पोलिसांनी घेतले ताब्यात. ड्रग्जचे सेवन करून कॉलेज तरुणीवर केला अत्याचार. अशा बातम्या आता दररोज ऐकायला मिळत आहेत. ड्रग्ज सेवनात तरुणांचे प्रमाण वाढत आहे. हा नशेचा विळखा इतका घट्ट झाला आहे की शाळा कॉलेज ओलांडून थेट आपल्या घरापर्यंत पोचला आहे. चरस, ब्राऊन शुगर, कोकेन, अफू, गांजा या विळख्यात आता जवळजवळ 10 कोटी लोक अडकले आहेत. या तरुणांचे प्रमाण लक्षणीय आहे. भारतातील केरळ, पंजाब आणि त्याच्या मागोमाग आता महाराष्ट्रातही ड्रग्जमुळे तरुणांचे भविष्य देशोधडीला लागले आहे. ड्रग्ज नावाच्या भस्मासुराशी आपल्याला लढाई करायची असेल तर प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न करायला हवा. असाच एक प्रामाणिक प्रयत्न सजीव देखाव्याच्या माध्यमातून Swastik Mitra Mandal, स्वस्तिक चौक, कसबा बावडा आपल्या समोर प्रस्तुत करीत आहे. विळखा आजच्या तरुणाईला पडत चाललेला नशेचा विळखा.
नमस्कार भिकाजी शेठ, या या या. आज उशीर झाला आपल्याला.
कसं आहे अण्णा, चार चौघात उठणं बसणं असते आमचं. बाकी चेकिंगचा काय विषय नाही ना?
अहो भिकाजी शेठ, तुम्ही असताना कशाला भ्यायचं?
ते तर जाणच म्हणा. बरं, माझा मित्र राजा आला होता का?
नाही हो, 2 दिवस झालं दिसलाच नाही कुठं. शेठजी, हा घ्या तुमचा स्पेशल माल.
<laughs> नाव तुझं बोल्या, कामात मात्र चोख आहेस हो तू.
अरे जरा बघ स्वतःकडे, काय अवतार केलाय तू. घरचा उपयोग तसा लॉजिंग बोर्डिंग सारखाच करतोयस म्हणा. मित्रांबरोबर गावभर हिंडून असंच आयुष्य वाया घालवायचंय ना, तर मग कॉलेजला ऍडमिशन घेऊन तर काय उपयोग आहे? तुला जमत नाही तर काम धंदा बघ कुठंतरी.
झाले, रोज तेच तेच ऐकून कंटाळा आलाय मला या सगळ्याचा.
कसला कंटाळा आलाय रे तुला? घरची परिस्थिती काय याचा सुद्धा विचार करत नाहीस तू.
या परिस्थितीमुळेच माझी सगळी स्वप्न धुळीस मिळालीत. 4 महिने झाले मी कॉलेजची फी भरायला पैसे मागतोय, दिलेत का तुम्ही? मग कसं जाणार मी कॉलेजला?
अहो, तुम्ही जरा शांत व्हा. हा घ्या डबा, ऑफिसला उशीर होईल तुम्हाला.
झालं, काय बोलायचं म्हटलं तर घातलं पांघरून. हे बघ राजू, तुला काय करायच ते कर. अरे त्या फीच्या नावाखाली किती वेळा पैसे मागणार आहेस? हा, एक लक्षात ठेव, हे असलं फालतू वागलेलं मला या घरात चालणार नाही.
पैसे देऊन का उपकार करताय माझ्यावर? जमत नव्हतं तर जन्माला कशाला घातलं मला?
काय बोलतोयस राजू, समजतंय का तुला? हे ऐकण्यासाठीच जन्म दिलाय का आम्ही तुला? असं बोलताना काहीच कसं वाटत नाही तुला?
सरळ सांगा ना, तुम्हाला माझा त्रास होतोय ते. आणि असंच जर असेल तर या घरात राहायचंच कशाला मी?
हे बघ राजू, बस झालं आता हे सगळं. तुला जे करायचं ते कर.
बरं ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते.
राजू हा तसा मध्यमवर्गीय कुटुंबातला, हुशारही आणि बंडखोरही. घरापेक्षा तो बाहेरच जास्त असे आणि बाहेरच्या जगात चांगल्या वाईट गोष्टींचा समावेश हा असतोच. तरुण वयात तर सगळ्याचंच कुतूहल वाटत असतं. याच कुतूहलापोटी काहीजण आपला मार्ग भटकतात आणि व्यसन करू लागतात. अगदी राजूच्या बाबतीत सुद्धा तसंच घडलं.
अण्णा, यावेळी मात्र मला कडक आहे, मजा आली पार. एका जुरक्यात की बसली बघा.
क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही आपण शेठजी. जसा पैसा तसा माल.
अण्णा, अण्णा, जरा गांजा द्या लवकर, लय तलब झाले हो.
अरे होय होय, जरा ब्रेक लाव. एवढं धापा टाकायला काय झाले? माल काय कुठं पळून जातोय होय? पैसे दे आणि घे माल.
अरे माव्यात गांजाचं पाणी जरा जास्तच मार.
माहिती आहे मला. एवढीच तलप आल्या तर गांजाच घे की.
लय लांबड लावू नकोस रे, दे लवकर.
अरे राजू, 2 दिवस झालं कुठं आला नाहीस? अरे इथले पैसे द्यायचेत म्हणून दुसरीकडं तर माल घेत नाहीस ना मग?
अण्णा, पैसे नव्हते म्हणूनच आलो नाही आणि आज पण पैसे नाही तो माझ्याकडे. पण अण्णा, काही करून मी सगळे पैसे तुमचे परत करणार, पण आजची ही तलब तेवढी भागवा माझी.
हे बघ, तुझ्या या आजच्या तलपेला पैसे मोजावे लागतील. एवढी उदारी नाही चालत या धंद्यात, समज बघ काय.
हो अण्णा, कशाला अंबड लावालाय? काय लागेल ते देव त्याला, त्याचे पैसे मी भागवतो.
बर बर भिकाजी सेठ, तुम्ही म्हणताय तर देतो.
आणि काय रे राजा, पैसे नसल्यावर सांगता येत नाही रे तुला.
तुझ्याकडे सारखे मागायला बरं वाटत नाही रे. माझं काय रे भिकू, हे रोजचंच आहे. बरं भावा, आता तू दिलायस तर थांब जरा, एकदम मारतो. 2 दिवस झाले, लई तलप आल्या रे. हे आयुष्य आहे सजा आणि ही नशा म्हणजेच जगण्याची खरी मजा. भिक्या बाबा, मजा आली बाबा. आईला भिक्या, अण्णानं माल बाकी भारी आणलाय बाबा. हा, मजा मजा बाबा.
एकदम कळलं बोलास बघ बाबा. हे सगळं जग फसवाय रे, ही नशाच फक्त खरी आहे. आणि मी जोपर्यंत तुझ्या सोबत आहे ना तोपर्यंत तू काय काळजीच राही नाही बघ.
जे सगळं जग करते, अरे काय करायचं ते करून, आधी अभ्यास, मग नोकरी, नंतर लग्न, मग मुलं, मग त्यांचं शिक्षण, त्यांची लग्न. अरे मग मनासारखं जगायचं कधी? मन मारत राहायचं आयुष्यभर आणि मरून जायचं. हे सगळं सोडावंसं वाटतं रे, पण साला शिक्का बसलाय ना आपल्यावर की हा आयुष्यात सुधारणारच नाही. मग कशाला सुधारतोय? आणि ही नशा, ही नशा अशी की तिच्यासमोर सगळं जग फिकं पडतं बघ.
अंदर दा कुत्ता अज कड़िए, अग दुनिया पेट्रोल चल सुटिए। अंदर दा कुत्ता अज कड़िए, अग दुनिया पेट्रोल चल सुटिए। पाउडर की लाइन का रखेगा कौन हिसाब? हा उड़दा पंजाब, हा उड़दा पंजाब, हा उड़दा पंजाब, हा उड़दा पंजाब।
राजू हा तसा एक हुशार मुलगा, पण आता ना अभ्यास ना भविष्य. या व्यसनाच्या विळख्यात तो इतका गुरफटला की स्वतःच्या घरात चोरी करू लागला, बाहेर पैसे उसने मागू लागला. नशेसाठी कोणतीही कामे करून पैसे मिळवणे हाच त्याच्या आयुष्याचा भाग बनला. पण या सगळ्यामध्ये एक आशेचा किरण त्याच्या आयुष्यामध्ये आला आणि ती म्हणजे त्याची मैत्रीण नीलम.
राजू, काय चाललंय तुझं हे? मी तुझ्या घरी गेले होते. तुझ्या घरच्यांनी सगळं सांगितलंय मला. हल्ली असं का वागायला लागलायस तू?
हा, सगळं सगळं बरोबर आहे तुझं, पण एकदा नशेची तलप आली की काय होतंय मलाच कळत नाही. अगं ही नशा मला तुझा सुद्धा विसर पाडते. हा.
तेच मित्र, तीच संगत, त्याच वातावरणात राहिलास तर काय होईल? यातून बाहेर पडण्यासाठी तुला स्वतःवर कंट्रोल ठेवावं लागणार ना?
नीलम, समजतंय मला, पण हे सगळं आता हाताबाहेर गेलंय असं वाटतंय.
काही काळजी करू नकोस राजू, तू नक्की यातून बाहेर पडणार. कारण मी मुक्तांगण ह्या व्यसनमुक्ती केंद्रात तुझे नाव दाखल करूनच इथं आलीये. किमान एक वर्ष तरी तुला तिथं राहावं लागेल.
कसं शक्य आहे? मला नाही जमणार.
तुला हे जमवावं लागेल राजू, तुझ्यासाठी आणि आपल्या दोघांच्या भवितव्यासाठी.
ठीक आहे, तू म्हणतेस तर प्रयत्न करीन मी.
राजू, एक वर्ष बघता बघता निघून जाईल बघ. ह्या एका वर्षानंतर ह्या व्यसनातून तू कायमचा मुक्त होशील याची मला खात्री आहे. मला तू कॉलेजचा पहिला राजू बघायचा आहे. तू पूर्वीसारखाच होशील असा मला पूर्ण विश्वास आहे.
नीलम, हे फक्त तुझ्यामुळं होतंय, कारण कशाचाही विचार न करता तूच फक्त आधार झालीस माझा.
चल राजू, आत्ताच निघावं लागेल आपल्याला.
मुक्तांगण या व्यसनमुक्ती केंद्रात एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळ व्यसनमुक्त राहिलेल्या व्यक्तींचा एखाद्या प्रतिष्ठित नागरिकाकडून व्यसनमुक्तीचं पदक देऊन सन्मान केला जातो आणि तो पुरस्कार आज राजूला मिळाला.
अभिनंदन तुझं राजू. आज आमच्या इथं येऊन एक वर्ष झालं आणि व्यसनमुक्तीचं पदकही तू मिळवलंस.
नाही सर, हे सगळं तुमच्यामुळे आणि खास करून तुमच्या या संस्थेमुळे शक्य झालंय.
तूही किती त्रास सहन केलास. एवढं सोपं नव्हतं हे. आज तू घरी जाशील, पण एक गोष्ट लक्षात ठेव. एका दिवसानं काय होतंय, थोडीशी घ्यायला काय हरकत आहे, कुणाला काय समजणार आहे, असं वाटू लागतं. व्यसनामुळे मिळणाऱ्या नशेची आठवण व्हायला लागते आणि मग माणूस पुन्हा त्याच नशेच्या वाटेवर ओढला जातो. हे फक्त सांभाळलंस ना, मग तू आयुष्यभर व्यसनमुक्त होशील. आणि हां, तुझी खरी परीक्षा तर इथून बाहेर पडल्यानंतरच आहे. तुला सांगायचंच राहून गेलं, तुला कोणीतरी भेटायला आलंय बाहेर.
अरे भिक्या, तू कधी आलास?
अरे भावा, तुलाच तर न्यायला आलोय. बर हे घे, मार एक गोट.
अरे नाही भिक्या, हे सगळं पूर्णपणे बंद केलंय मी.
अरे आता तर तुला याची खरी गरज आहे.
म्हणजे?
म्हणजे तुझ्या नीलमचं लग्न झाले आणि तिच्या संसारात ती सुखी आहे. आता तुझं काय होणार? याचाच तर आधार आहे तुला. मारगोट.
काय काय सांगतोयस तू?
भावा, हे जग, ही नाती गोती, ही सगळी खोटी असतात रे. ही नशाच खरी असते.
भिक्या, तिचं लग्न झालं ही गोष्ट मला त्रास देणारीच आहे, मला दुःख देणारीच आहे. पण म्हणून मी परत व्यसनाच्या विळख्यात पडणं हे चुकीचं आहे आणि ते माझा घात करणारच ठरेल. मला आता जगायचं आहे माझ्या आईवडिलांसाठी, माझ्या स्वतःसाठी आणि तुझ्यासारख्या मित्रांसाठी. कारण व्यसन म्हणजे शेवटी आयुष्याची बरबादीच रे. म्हणूनच तुला मी सांगतोय की तू सुद्धा या नशेच्या विळख्यातून बाहेर पडण्याचं वेळीच मनावर घे. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सार चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.